गावडे साहेब, तुम्ही काय सांगाल? मंदिराच्या उभारणीला आशाताईंचं, अतुल शेठचं मोठं योगदान लाभलेलं आहे.
साहेब, आपण जर पाहिलं तर उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये साधारणतः 9-10 कोटी रुपयाचं श्रीरामाच्या मंदिराचं काम चालू आहे, परिसर विकासाचं काम चालू आहे. आता या ठिकाणी आपण सभागृह असेल किंवा इतर काही सोयीसुविधा असतील, त्याच्या माध्यमातून ताई ज्याप्रमाणे म्हटल्या त्याप्रमाणे वेगवेगळ्या पक्षांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस अतुल शेठ असतील, ताई असतील, सगळ्यांच्या पक्षाच्या माध्यमातून अति मोठ्या प्रमाणात चांगल्या प्रकारे मंदिराच्या कामाला सहकार्य झालेलं आहे. ज्या ज्या वेळेला आपल्याला मंदिराच्या कामाला काही अडचणी आल्या किंवा आपल्याला अधिकची निधीची आवश्यकता पडली, जसं आता या ठिकाणी 1 कोटी रुपयाचं काम चालू असताना लगतच त्या ठिकाणी आपल्याला 70-80 लाख रुपयाचा दुसरा एक जॉब तातडीनं उभं करण्याची गरज आहे. आणि म्हणून ग्रामस्थांच्या विनंतीवरून ताई आल्या तिथं, <clears throat> त्यांच्या समेत संतोष नाना आहेत आणि आपले संजय शेठ वऱ्हाडी जे आपल्या पंचायत समितीला आता उमेदवार म्हणून ताईंच्या सोबत आहेत, हे त्या ठिकाणी आले. श्रीराम देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष असतील, आपण सगळं ग्रामस्थ या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. खरं तर श्रीराम मंदिर हे तातडीनं लवकरात लवकर हवं ही आपली सगळ्यांची इच्छा आहे आणि त्यासाठी ताईंनी आपल्याला या ठिकाणी शब्द दिलेला आहे की लवकरात लवकर 2 दिवसाचं तुम्ही त्याचं सगळं डिझायनिंग वगैरे प्लॅन वगैरे द्या आणि ताई आपल्याला ते निश्चितच मंजूर करून देणार आहेत. ताईंचं विशेष प्रेम आपल्या गावावर राहिलेलं आहे. ताई नेहमी सातत्याने म्हणतात मी आर्वीची लेक आहे, परंतु आर्वी पिंपळगाव माझ्यासाठी काही वेगळं नाही. जसं ताई बोलल्या तसं ताईंनी आतापर्यंत करून दाखवलेले. आदरणीय संतोष नाना देखील या ठिकाणी आहेत, ते आपले सर्वांचे आपल्या गावचे आमचे स्नेही आहेत आणि निश्चितपणाने त्यांचं या ठिकाणी आपल्या गावावर चांगल्या प्रकारे लक्ष आहे. निश्चितपणाने त्यांनी आता इथे येऊन जे काही आपल्याला शब्द दिला आहे आणि आपल्या जी काही अपेक्षा आहे की श्रीरामनवमीपर्यंत ते काम निश्चितपणाने पूर्ण होईल आणि ताईंनी खात्रीला ऐकले ते आपण सांगितलेले आणि ताईंनी आजपर्यंत जे जे सांगितले ते ते करून दाखवले. त्यामुळे मला खात्री आहे की ताईंनी जो आपल्याला शब्द दिला आहे तो निश्चितपणाने या ठिकाणी पूर्ण होईल.
आशाताई बुचके, तुम्ही म्हणाले आपल्या गावची लेक आहे, म्हणजे आपल्या गावचं नाव पिंपळगाव तर्फे नारायणगाव आर्वी पिंपळगाव म्हणतो, मग आपल्या गावची लेक आहे. संजयराव वऱ्हाडी आता दोघे निवडणुकीला लढवणार आहेत, दोघांनाही काय शुभेच्छा?
आता बघा, प्रभू रामाचं ज्यांनी ज्यांनी मनोभावे सेवा केलेली आहे, ज्यांनी प्रभू रामाचं काम केलेलं आहे, तर निश्चितपणाने प्रभू रामाचा आशीर्वाद निश्चितपणाने त्यांच्या पाठीमागे राहणारच आहे आणि हे काय मी वेगळं सांगायची आवश्यकता नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.